आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अघोरी कृत्याने खळबळ. मालेगाव श्रीरामनगर स्मशानभूमीत अघोरी कृत्याने उडाली खळबळ. चितेवर फळ ठेवून त्यावर लिंबूखिळे लावून करण्यात आला अघोरी प्रकार. घटनास्थळी कॅम्प पोलीस दाखल. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव येथील जमुना बापू पाटील, वय वर्ष 75, राहणार शरदनगर कलेक्टर पट्टा, या 15/3/2025 रोजी मयत झाल्या. त्याच दिवशी दुपारी 3:30 वाजता त्यांचा अंतिम संस्कार हा श्रीरामनगर येथील स्मशानभूमीत करण्यात आला आणि तिसऱ्याच दिवशी आज सकाळी राख सावरण्याचा कार्यक्रमासाठी सर्व नातेवाईक हे स्मशानभूमीत आले असता हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. सदर त्या चितेवर दुधी भोपळा सदृश्य फळ ठेवून त्यावर 5-6 ठिकाणी नागाच्या फणी असलेल्या खिळ्यांनी टोचून अघोर प्रकार हा करण्यात आल्याचे दिसून आले. आजूबाजूच्या परिसरात त्याच प्रकारच्या वस्तू पडलेल्या बघून याआधी सुद्धा हा प्रकार घडला असल्याचे समजते. यामुळे सदर ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात यावे, दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. घटनास्थळी कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी हे दाखल झाले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता तुमचं नाव काय, जे हे मयत झाले, तुमचं नातं काय आणि काय प्रकार घडला काय सांगाल आणि तुमची मागणी काय?
माझं नाव भूषण दिलीप पवार. या मयत झालेल्या माझ्या आजी, आईची आई. आणि हा जो इथं प्रकार झाला आहे की हा आज राख सावळायचा कार्यक्रम आणि आज मी सकाळी जेव्हा इथं आलो तर इथं बघितलं की ते इथं काहीतरी फळ ठेवून त्याला जवळजवळ ते 4 ते 5 खिळे ठोकलेले होते नागफणीचे. इथं काहीतरी हा अघोरी विद्याचा काहीतरी प्रकार आहे किंवा काहीतरी घाबरवण्याचा विषय आहे इथे. मी प्रशासनाला एकच सांगू इच्छितो की इथे लवकरात लवकर CCTV बसवावे आणि याच्या इथे हा जो प्रकार आज झालेला आहे हा याच्या अगोदर पण इथे झालेला आहे. इथे आजूबाजूला जर बघितलं तर इथं ते लिंबू खिळे वगैरे सगळे तसंच पडलेलं आहे.
ताई, तुमचं नाव काय आणि हे जे मयत झालेत हे तुमचं नातं होतं काय आणि काय प्रकारे काय सांगाल?
माझं नाव माया विनोद पाटील. मी पाचोऱ्याला राहते. माझी सासू येते, त्यांचे नाव जमनाबाई बापू पाटील.
शनिवारी 15 तारखेला त्यांचं निधन झालं. आम्ही 3-3:30 वाजता त्यांना हे केलं, विधी विधान केलं आणि आज सारी सरकारला आलो, दूध चढवण्यासाठी आलो आम्ही. पण आम्हाला इथं वेगळाच प्रकार दिसला की ते काही फळ असतात ना, ते फळमध्ये निंबू, नागफणीचे खिडे वगैरे असे खोचलेले होते. मग आम्ही थांबलो, पोलिसांकडे गेलो, इथे सिक्युरिटीला विचारलं, वॉचमॅनांना, ते म्हणे आम्ही 10 नंतर राहत नाही इथं. हो, मग हा प्रकार मग आणि त्यांनी परत पावती 6,000ची फाडलेली आमच्याकडनं की 6,000 रुपये आम्ही त्यांना मोजून दिले की असे. मग त्यांनी काय लक्ष ठेवलं आमच्या आजीकडे? तर आमच्या आजीच्या म्हणजे हस्त्या वगैरे तिथं काहीच नाही आहे. त्यांनी ना पूर्ण काहीतरी हे झालेलं आहे, अघोरी विद्याचा प्रकार घडलेला आहे तो.